काय झाडी, काय डोंगर, काय फुलं, ओके मध्ये आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Safar SaLaच्या आणखी एक व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला आवाज येत असेल, कारण आज जरा माईकचा सेटअप चेंज केलेला आहे, त्यामुळे माहीत नाही आवाज कसा येतोय काय येतोय, पण येत असेल नक्कीच. तर बऱ्याच दिवसांनी आज आपण मोटो व्लॉग करतोय. आपले ब्लॉग्स तर येत आहेत कंटिन्यू आता सध्या, पण आपण बऱ्याच दिवसानंतर एक मोटो व्लॉग करतोय. म्हणजे लास्ट मोटो व्लॉग आपला होता मुंबई टू कोल्हापूर गावी जाणारा व्हिडिओ. त्याच्यानंतर आज आपण मोटो व्लॉग करतोय. आज आपण चाललो आहोत, आता पावसाळ्यामध्ये आपण कुठे जात नाही, हे तर दरवर्षीचा नियम आहे आपला की पावसाळ्यामध्ये आपण कुठे जात नाही. पण आज सप्टेंबर होता आणि आता जरा पावसाने मस्त विश्रांती घेतली होती म्हणून आपण आज निघालो. पण नेमका आजच पाऊस आहे. आजच पाऊस आहे म्हणजे सकाळपासून मी जवळपास आपला प्लॅन अर्धा डिले केला याच गोष्टीसाठी, पावसामुळे. सहा वाजता निघणार होतो, ते आता सहा सव्वा सातला निघालो आणि आता मी आहे नेरूळमध्ये, जसं की तुम्ही बघतच असाल. कारण रस्ता ओला होता, जे समोरच्या गाड्यांचे टायर्स आहेत त्याच्यातून पाणी उडून कॅमेऱ्यावर पूर्ण जमा होणार होतं, म्हणून कॅमेऱ्याची रिस्क न घेता जेव्हा रस्ता सुका मिळाला आपल्याला, रस्ता कोरडा मिळाला, तेव्हा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तसं वरचा मॉड्यूल आहे ना जो कॅमेऱ्याचा, मला कॅमेऱ्याचा एक व्हिडिओ बनवायचा आहे तसा की कॅमेरा कसा आहे काय आहे त्याबद्दल, पण मला वेळ नाही मिळत आहे. त्यामुळे वरचा जो मॉड्यूल आहे ना कॅमेऱ्यामध्ये दोन मॉड्यूल आहेत, एक पॉवर मॉड्यूल आहे आणि एक कॅमेऱ्याचा ॲक्च्युअल मॉड्यूल आहे. तर त्या वरच्या मॉड्यूल तसा वॉटरप्रूफ आहे, पण जो पॉवर मॉड्यूल आहे ज्याच्यामध्ये एस डी कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी आहेत तो वॉटरप्रूफ नाही आहे. तर मला मेन त्याची भीती आहे, बाकी कशाची भीती नाही आहे. कारण ह्याला हे नाही आहे आपलं वॉटरप्रूफ केस नाही, आणि वॉटरप्रूफ केस लावल्यावर मला कॅमेरा लाव माईक लावता नाही येणार.
सो आज आपण चाललो आहोत लोणावळ्याला. बऱ्याच दिवसांनी चाललोय लोणावळ्याला आता. म्हणजे लास्ट मला वाटतं आपण गेलो होतो मुंबई कोल्हापूर तेव्हाच, त्याच्यानंतर आपण लोणावळ्याला गेलो नाहीये. त्याच्यानंतर आपण बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी गेलो होतो, बट लोणावळ्याला नाही गेलो एक. तर चला, आज बऱ्याच दिवसांनी मोठा व्लॉग करतोय, एन्जॉय करा. बाकी तसं तेजसला म्हणजे आपल्या bhavaki ला आपण फोन केलाय, त्याला म्हटलं तू पुण्यातून जर का लोणावळ्याला येऊ शकत असशील तर तू ये, मग आपण तिथून बघू कुठे भटकायचं, खायचं काय. मग कोण bhavaki असली की आपल्याला काय टेन्शन नसतं, तुम्हाला पण माहिती आहे. तर त्याचं कामाचं वगैरे बघून त्याला मी सांगितलं ये तसं. तर बघू आता कामाचं व्यवस्थित असेल, त्याचं काय सुट्टी वगैरे असेल तर तो येईल. तर आता आपण आलो आहोत आपल्या फेवरेट रोडवर, म्हणजेच मुंबई पुणे हायवेवर, सॉरी मुंबई पुणे ओल्ड हायवेवर. एकदम सगळ्या रायडर्सचा फेवरेट रोड आहे हा. रस्ता पण टवटवीत आहे, एकदम टक टकाटक आहे, खड्डे बिड्डे जास्त नाही आहेत, जास्त नाही म्हणण्यापेक्षा नाहीच आहेत. स्पीड ब्रेकर आहेत मध्ये मध्ये, गाव आहे तिथे, पण ते मॅनेजेबल आहेत. आता तर तोंडपाठ झालेत कुठे स्पीड ब्रेकर आहेत, कुठे खड्डे आहेत, काय आहेत ते. आणि हा आपल्या सगळ्यांचाच लाडका रोड आहे, म्हणजे आवडता, सगळ्यांचाच आवडता रोड आहे, सगळ्यात फेवरेट स्पॉट. हा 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 काय गार वाटतंय, एवढं गार हवा येते. आणि आता मी जॅकेट काढलंय, सो एवढी मस्त गार थंड हवा लागते ना की विचारू नका. मस्त ट्रॅफिक भरपूर आहे रस्त्याला या, का माहिती का, पण ट्रॅफिक बरंच आहे. म्हणजे टेक्निकली रस्ता रिकामा असला पाहिजे होता, तर तो रस्ता रिकामा नाही आहे एवढा.
तर आता चौकवरून bhavaki ला फोन केला होता. bhavaki सकाळी ड्युटी करून येऊन झोपली आहे. त्याला विचारलं आणि मी आराम कर म्हटलं, येऊ नको, तरी पण त्याचं म्हणणं आहे की मी येतो. तर तो आता निघेल आणि तो येईल लोणावळ्यामध्ये. तो पुण्यातून निगडीमधून निघेल आणि लोणावळ्यात येईल. आता आपण आलो सगळ्यात आवडता बायकर्सचा, रायडर्सचा, परत फिरणाऱ्यांचा सगळ्यात आवडता khandala घाटात. धुकं बघा फक्त, जो नजारा दिसतोय तुम्हाला तो नजारा बघा फक्त आणि नजारा एन्जॉय करा. आज जास्त काय नाही बोलणार, मस्त म्युझिक आणि नजाऱ्याचा आनंद घ्या. आता खरंच गाडीचं वय झालं आपल्या, म्हणजे बघा स्पीड बघा, फुल फुल थ्रोटलवर आहे, बट स्पीड बघा. आणि व्हायब्रेट पण जास्त करते, म्हणजे गाडी एवढी नव्वद शंभरला पळवायचं तेव्हा पण व्हायब्रेट नाही करायची तेवढी व्हायब्रेट करते गाडी, पूर्ण बॉडी व्हायब्रेट होते. ओ हो, याला म्हणतात लोणावळ्या khandala ची गोष्ट. समोर धुकं बघा, इथे पाऊस बिऊस काय नाही चालू आहे बघा समोर. आपण पूर्ण धुक्यांमध्ये आलेलो आहोत आणि धुक्यांची चादर पसरलेली आहे सगळीकडे. जरा व्यवस्थित आपण गाडी साईडला घेऊन मस्तपैकी कुठेतरी काहीतरी खाण्याचा प्रयत्न करूया. तर आता एक जरासा नाश्त्यासाठी ब्रेक घेतला होता आणि नाश्त्याचा ब्रेक घेऊन आम्ही आता निघालोय. bhavaki भेटली आपल्याला, bhavaki आहे पाठीमागे, तो त्याची गाडी घेऊन आलेला आहे आणि तो थोड्या वेळाने पुढे येईल. पण आता आपण लोणावळ्यामध्ये आहोत आणि आपण चाललो आहोत एका नवीन जागेला भेट द्यायला. मोस्टली लोणावळ्यातल्या सगळ्या म्हणजे लोहगड, परत पवना, पवना डॅम, त्याच्यानंतर इकडे Lions Point, Tiger Point, Bhushi dam, हे सगळ्या गोष्टी आपल्या फिरून झालेल्या आहेत लोणावळ्यामधल्या. लोणावळा khandala तल्या सगळ्या ठिकाण आपले फिरून झालेले आहेत. आज एक्सप्लोअर करायला चाललोय नवीन एक Karvi flowers म्हणून काहीतरी एक प्रकार आहे, जी लिमिटेड म्हणजे सीझन पुरतीच, लिमिटेड सीझन पुरत्याच ते फ्लावर्स फुलतात आणि ते पूर्ण एक फ्लावर्सची पूर्ण चादर बनली आहे डोंगरावर. तर ती आपण फ्लावर्स बघायला चाललेलो आहोत आणि आपण बघू कसं काय आहे आणि काय नाही ते. तर आता आपण आलो आहोत टायगर पॉईंट जवळ. टायगर पॉईंटवर धुकं बघा गाईज, जवळपास साडे अकरा बारा वाजलेत आणि धुकं बघा, हे अकरा साडे अकराला ही धुकं आहेत. हा टायगर पॉईंट आपला मॅगी स्पॉट, मी तर नाही खात पण लोक खातात, मॅगी स्पॉटच कन्सिडर केलाय लोकांनी. इथे येऊन मॅगी कॉर्न भजी खाण्याची प्रथाच आहे. आणि आता आपण उतरतोय अँबीवालीमध्ये. निसरला रस्ता आहे, वाहने सावकाश चालवा आणि प्लस वन्यजीवांनाही धोका आहे, इथे वन्यजीव आहेत. जंगल बघा, फुल ऑन जंगल आहे. हा भाग मोस्टली लोक बघायला जात नाहीत जास्त, म्हणजे लोक टायगर पॉईंट पर्यंत येतात. पण हा अँबी व्हॅली जर का तुम्हाला खरंच नेचरच बघायचं आहे, म्हणजे हे फेमस स्पॉट सोडून जर का नेचरच बघायचं तर इथे या, अँबी व्हॅलीमध्ये या. Karvi flowers बोलतात, कार्वी. गाय माता जरा थांबा, आम्हाला जाऊ द्या आता. एक गावच मस्त आहे इकडचं, मस्त म्हणजे वातावरण पण मस्त आहे एकदम सही. आता एका ठिकाणी जरा बघून मॅप चेक केला की फ्लावर्स नक्की पुढे आहेत की आम्ही फक्त चाललोय, कारण की मागे एक लोकल आम्हाला बोलले की त्या स्पॉट पासून दीड किलोमीटरवर पुढे आणखी फ्लावर्स आहेत जास्त.
तर आम्ही आता पोचलो आहोत स्पॉटवर आणि माझ्या मागे तुम्ही बघत असाल की आपली bhavaki पण आहे. झोपा नाईटला झोपा काढायचा सोडून, नाईट करून आलाय, झोपा काढायचा सोडून फ्लावर्स बघायला आलाय. आणि आता आम्ही फ्लावर्सच बघतोय. तुम्हाला मागे दिसत असेल, चालायला लय लागतंय पण इथं खूप मोठा म हे आहे डोंगर आणि त्या डोंगरावर पूर्ण फ्लावर्स आहेत, तुम्हाला दिसत असतील. नमस्कार मंडळी, तर आपण ज्या पॉईंटसाठी आज लोणावळ्यात आलो होतो तो पॉईंट म्हणजे हे कार्वी फ्लावर्सचं पूर्ण फेस्टिवल. इथे पूर्ण पूर्ण सगळीकडे जवळपास हा पूर्ण जो पठार आहे या पठारावर फक्त फुलांची चादर पसरलेली आहे. ही फक्त एकच फुलं आहेत जी ही Karvi flowers आहेत याच्यामध्ये.
आणि तुम्ही जिकडे बघाल तिकडे फक्त ही फुलांचीच पूर्ण चादर पसरलेली आहे. बऱ्याच ठिकाणी अजून म्हणजे छोटी छोटी रोपं आहेत, पण इथे जिथे मी उभा आहे आता तिथे सगळ्यात उंच उंचच उंच रोपं आहेत. तर तुम्ही बघू शकता वाट केलेली आहे लोकांनी, काही लोकांनी पायाने तुडवून हे केलेलं आहे, पण म्हणजे खूप मस्त वातावरण पण मस्त आहे. आणि आज जवळपास बरेच प्रत्येकजण फक्त इथे फोटोशूटसाठीच आलेल्या दिसतोय. तर तुम्हाला पण म्हणजे लोणावळ्यामध्ये जर का काहीतरी वेगळं बघायचं आहे, काही लोक म्हणतात की हा सात वर्षांनी येतो, काही लोक म्हणतात की ही पाच वर्षांनी फुलं येतात, पण मी माझ्या आयुष्यात ही पहिल्यांदाच बघितलेली आहेत. एवढी मोठी फुलांची चादर पसरलेला हा पूर्ण पठार, विस्तीर्ण पठार हा मी पहिल्यांदाच बघितलेला आयुष्यामध्ये. तर तुम्हाला पण जर का ह्या ठिकाणी भेट द्यायची असेल म्हणजे ह्याच फ्लावर्सच्या इथे, तुम्हाला मी आणखी ते व्हिडिओज पण दाखवतो, पण तुम्हाला पण आणखी जर का इथे भेट द्यायची आहे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्या लोकेशनची लिंक टाकलेली आहे, तर तिथे तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. बरेच वाटेमध्ये तुम्हाला बरेच हे छोट्या छोट्या टेकड्यांवर, छोट्या छोट्या पठारांवर तुम्हाला ही फुलं दिसतील. मग तेजस पाटील, तुम्हाला ही फुलांची चादर बघून काय वाटतंय?
काय झाडी, काय डोंगर, काय फुलं, ओके मध्ये आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आज एक असा शॉर्ट अँड सिम्पल म्हणजे जस्ट एक राईडचा व्हिडिओ करणार होतो, पण हा स्पॉट आम्ही एक्सप्लोअर केला नव्हता, त्यामुळे ह्या स्पॉटवर भेट दिली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर ह्या ठिकाणी यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशनची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. पुन्हा भेटू आपण आणखी कोणत्या तरी अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
खात पित राहा,
खातपीत राहणार रे, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, खातपीत मजेत राहा.
राहा मस्त राहा.
हा पाटीलवाडा धाबा लोणावळ्यामध्ये, full royal and luxury treatment. मंडळाकडे पैसा लय आहे.